नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. VyaktiVishesh. आ.
नमस्कार, मी R J Priya radio M P S C गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण VyaktiVishesh या सत्रात विशेष आणि प्रसिद्ध व्यक्तींची जीवनगाथा ऐकत असतो. आजच्या या सत्रात आपण हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाणारे स्वामीनाथन यांच्याविषयीची सविस्तर माहिती ऐकणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, स्वामीनाथन यांच्याविषयी सांगायचं झाल्यास त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळालेला आहे. तसेच भारतातील अनुवंशशास्त्रज्ञ आणि प्रशासक म्हणून देखील त्यांना ओळखलं जातं. तर मित्रांनो, आजच्या या सत्रात आपण हरित क्रांतीचे जनक डॉक्टर एम एस स्वामिनाथन यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेऊया. हरित क्रांतीचे जनक म्हणून ओळखले जाणारे मोनकोंबू सामशिवन स्वामिनाथन म्हणजेच डॉक्टर एम एस स्वामिनाथन यांचा जन्म कुंभकोणम या ठिकाणी सात ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस साली झाला. डॉक्टर एम एस स्वामिनाथन यांच्या बालपणाविषयी आणि शिक्षणाविषयी सांगायचं झाल्यास डॉक्टर एम एस स्वामिनाथन यांचे बालपण आनंदी आणि सुरक्षित होते. त्यांचे वडील सुशिक्षित होते. सामाजिक चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता. वडिलांच्या संस्कारामुळेच त्यांच्या मनात सेवेची कल्पना निर्माण झाली. त्यांचे प्राथमिक शिक्षण नेटिव्ह हायस्कूल आणि नंतर कुंभकोणममधील लिटिल फ्लॉवर कॅथोलिक हायस्कूलमध्ये झाले. मॅट्रिक केल्यानंतर त्यांनी वैद्यकीय शाळेत प्रवेश घेतला, पण एकोणीसशे त्रेचाळीसच्या बंगाल दुष्काळामध्ये जवळजवळ लाखो लोक उपासमारीने मरण पावले. त्यामुळे त्यांनी आपले मत बदलले आणि कृषी संशोधन करण्याचा विचार केला. पुरुष आणि स्त्रिया दररोज शेतात कष्ट करतात व त्यांची कामे एखाद्या वैज्ञानिक तज्ज्ञापेक्षा अधिक चांगली असतात. त्यांना यासारख्या गोष्टी कृषी महाविद्यालयात फील्ड विस्तार कार्य करताना शिकायला मिळाल्या. स्वामिनाथन यांनी मद्रास युनिव्हर्सिटीमध्ये आपले काका शिक्षक आणि इंग्रजी साहित्य, तमिळ आणि संस्कृतचे अभ्यासक यांच्या सहवासात बरेच काही ते शिकले. डॉक्टर एम एस स्वामिनाथन त्रिवेंद्रमच्या महाराजा महाविद्यालयात गेले आणि त्यांनी प्राणीशास्त्रात बी एस सी ही पदवी मिळवली. याचबरोबर त्यांनी कृषी विज्ञान विषयात पदवी प्राप्त केली. यानंतर ते वनस्पती प्रजनन आणि अनुवंशशास्त्र यामध्ये पदव्युत्तर शिक्षण घेण्यासाठी नवी दिल्लीतील भारतीय कृषी संशोधन संस्था I A R I या ठिकाणी गेले आणि इथूनच मग सुरू झाला त्यांच्या संशोधनाचा प्रवास. मग विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर एम एस स्वामिनाथन यांच्या संशोधनाचा प्रवास कसा होता ते जाणून घेऊया. नेदरलँडच्या वेगेनिंगेन कृषी विद्यापीठ अनुवंशिकी संस्था येथे बटाटा अनुवंशशास्त्र विषयावर संशोधन सुरू केले आणि युनेस्कोची फेलोशिप घेतली. येथे त्यांनी सोलेनमच्या जंगली प्रजातींच्या विस्तृत मशापासून लागवडीखालील बटाटा सोलॅनम ट्युबेरोजमध्ये जीन हस्तांतरित करण्याचे प्रक्रियेचे प्रमाणीकरण करण्यात यश मिळवले. त्यानंतर ते केम्ब्रिज युनिव्हर्सिटी स्कूल ऑफ ॲग्रिकल्चरमध्ये गेले. तेथे त्यांनी प्रजाती भेदभाव आणि सोलॅनम सेक्शन ट्युबेरियम जनुकातील विशिष्ट प्रजातीतील पॉलिप्लॉइडी ऑफ नेफ्री या प्रबंधासाठी सन एकोणीसशे बावन्नमध्ये त्यांनी पीएच डी देखील मिळवली. संशोधनाच्या कार्याबद्दल त्यांचे वैयक्तिक आणि व्यावसायिक समाधान असून देखील त्यांनी तेथे पूर्ण वेळ प्राध्यापक पदाची ऑफर नाकारली, कारण परदेशी शिक्षण मिळवण्याचा त्यांचा हेतू भारतीय शेतीच्या कार्यात स्वतःला सुसज्ज करणे हा होता. डॉक्टर स्वामिनाथन हे सन एकोणीसशे चोपन्नच्या सुरुवातीला ते भारतात परतले. I A R आयमध्ये त्यांनी आपले संशोधन चालू ठेवले. डॉक्टर एम एस स्वामिनाथन यांच्या व्यावसायिक कारकिर्दीविषयी सांगायचं झाल्यास डॉक्टर स्वामिनाथन यांचा झाडे, प्रजनन, कृषी संशोधन आणि विकास आणि नैसर्गिक संसाधनाच्या संवर्धनावरती त्यांचा अधिक भर होता. एकोणीसशे एकोणपन्नास ते पंचावन्न बटाटा यामध्ये सोलॅनम ट्युब्रोजम, गहू ट्रिटिकम एस्टिव्हियम, तांदूळ ओरिझा सॅटिवा आणि जूट अनुवंशशास्त्र यावर त्यांनी संशोधन केले. सन एकोणीसशे पंचावन्न ते एकोणीसशे बहात्तर पर्यंत मेक्सिकन बवणे गव्हाच्या वाणांवर शेतात संशोधन, सायटोजेनेटिक्स, रेडिएशन जेनेटिक्स आणि म्युटेशन ब्रीडिंग यावर देखील त्यांनी संशोधन केलं. सन एकोणीसशे बहात्तर ते सन एकोणीसशे एकोणऐंशी या दरम्यान ते भारतीय कृषी संशोधन परिषदेचे महासंचालक होते. तेथे असताना त्यांनी National Bureau of Plant, Animal आणि फिश जेनेटिक रिसोर्स ऑफ इंडियाची स्थापना केली. भारतीय वन सर्वेक्षण एफ एस आय यांच्या परिवर्तनातही त्यांनी भूमिका बजावली. सन एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये त्यांची भारत सरकारच्या कृषी मंत्रालयाचे प्रधान सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आली. सन एकोणीसशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे पंच्याऐंशी या काळात ते अन्न कृषी संघटनेचे म्हणजेच एफ ए ओचे स्वतंत्र अध्यक्ष होते.
दोन हजार एक मध्ये ते सुंदरबन जागतिक वारसा स्थळातील जैवविविधता व्यवस्थापनावरील बांगलादेश संयुक्त प्रकल्प यावर भारत क्षेत्रीय सुकाणू समितीचे अध्यक्ष होते. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर एम.एस. स्वामिनाथन यांचं हरित क्रांतीमधलं योगदान अगदी मोलाचं आणि महत्त्वाचं आहे. यामध्ये त्यांनी उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे असं म्हणायला हरकत नाही. स्वामिनाथन यांनी हरित क्रांतीमध्ये महत्त्वाचे योगदान दिले. हरित क्रांती म्हणजे कृषी क्षेत्राकडे तंत्रज्ञानाच्या हस्तांतरणामुळे शेती उत्पादकतेत मोठी वाढ झाली. धान्याची उच्च उत्पादन क्षमता प्रकार विकसित करणे, खते आणि कीटकनाशके वापरणे, कीटक प्रतिरोधक पिके विकसित करणे, अनुवंशशास्त्र असलेल्या संकरित बियाणे इत्यादींचा समावेश करणे. हरित क्रांती केवळ भारतापुरता मर्यादित नव्हते, तर ती बऱ्याच विकसनशील देशांमध्ये अंमलात आणली गेली, परंतु ती भारतात सर्वात जास्त यशस्वी झाली. राजांच्या काळात दुष्काळ कायम होता. तेथे हरित क्रांती लागू झाल्यापासून एकही दुष्काळ दिसला नाही. त्यांच्या याच कार्याबद्दल डॉक्टर स्वामिनाथन यांना विविध पुरस्कार देखील दिले गेले आणि त्यांना सन्मानित करण्यात आलं. अनेक आंतरराष्ट्रीय संस्थांमध्ये त्यांनी अनेक पदे भूषवली आहेत. त्यांनी भारत सरकारला अनेक वेळा शेतीशी संबंधित मुद्द्यांबाबत सल्ला दिला. जैविक शास्त्रासाठी त्यांना एकोणीसशे एकसष्ट मध्ये शांती स्वरूप भटनागर पुरस्कार मिळाला, तर एकोणीसशे एकाहत्तर मध्ये त्यांना रॅमन मॅगसेसे या उच्च पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं. याचबरोबर एकोणीसशे बहात्तर रोजी भारतातील पद्मभूषण पुरस्कार देखील त्यांना देण्यात आला. भारतातील शेतकरी आत्महत्यांच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी सरकारने सन दोन हजार चार मध्ये स्वामिनाथन यांच्या अध्यक्षपदी राष्ट्रीय किसान आयोग म्हणजेच एन सी एफ ची स्थापना देखील केली होती. विद्यार्थी मित्रांनो, स्वामिनाथन यांनी रिसर्च फाउंडेशन या एन जी ओची स्थापना केली होती, जी विशेषतः ग्रामीण महिलांसाठी आर्थिक वृद्धीची रणनीती विकसित करण्यासाठी प्रोत्साहन देते. फाउंडेशनचे उद्दिष्ट आहे की समाजातील लोकांचे जीवनमान सुधारण्यासाठी तसंच कृषी व ग्रामीण विकासासाठी आधुनिक विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा वापर वेगवान करणे. ही संस्था ग्रामीण भागातील शेती, अन्न आणि पोषण आहारात शेतमजूर, महिला शेतकऱ्यांना येणाऱ्या व्यावहारिक अडचणी दूर करण्यासाठी योग्य विज्ञान आणि तंत्रज्ञानाचा पर्याय उपलब्ध करून देते. यामध्ये सर्व घटकांचा सहभाग असतो. वर्षानुवर्ष फाउंडेशनने विविध घटकांमध्ये आपला प्रभाव निर्माण केला आहे. ही संस्था पुढील प्रमुख थीमॅटिक क्षेत्रांमध्ये संशोधन विकास करीत आहे. यामध्ये कोस्टल सिस्टम रिसर्च, हवामान बदल, जैवविविधता, बायोटेक्नॉलॉजी, पर्यावरण तंत्रज्ञान, अन्न सुरक्षा, माहिती शिक्षण आणि संप्रेषण, गवत रूट संस्था. याचबरोबर स्वामिनाथन यांनी हरित क्रांतीतलं महत्त्वाचं योगदान तर दिलंच, याचबरोबर त्यांनी लिखाणात सुद्धा योगदान दिलेलं आहे.
डॉक्टर स्वामिनाथन एक विपुल वैज्ञानिक संशोधक आणि लेखक आहेत. त्यांचे लिखाण भारतीय जर्नल ऑफ जनुकशास्त्र, सायटोजेनेटिक्स आणि अनुवंशिकी आणि रेडिएशन बॉटनी फायलोजेनेटिक्स या क्षेत्रात आहे. या व्यतिरिक्त त्यांनी उपासमारीच्या निर्मूलनासाठी आपल्या जीवनाचे कार्य, जैवविविधता आणि शाश्वत शेती या सामान्य विषयांवर काही पुस्तके लिहिली आहेत. त्यापैकी काही पुस्तकांची नावं जाणून घेऊयात. यामध्ये एक सदाहरित क्रांती, I predict hat century of hope towards a era of harmony with nature and freedom from hunger. याचबरोबर जैवविविधता व्यवस्थापनात लिंग परिमाण, जैवविविधतेतील अधिवेशनाच्या सामायिक तरतुदींची अंमलबजावणी, आव्हाने आणि संधी, याचबरोबर grow biodiversity and farms rights, शाश्वत शेती अन्न संरक्षणाकडे, शेतकऱ्यांचे हक्क आणि वनस्पती अनुवंशिक संसाधने, गहू क्रांती एक संवाद असं विपुल लेखन त्यांनी या क्षेत्रात देखील केलं आहे. डॉक्टर स्वामिनाथन यांनी इतर शास्त्रज्ञांसह गव्हाचे एच वाय व्ही बियाणे विकसित केले. या प्रगतीमुळे भारतात हरित क्रांती झाली आणि भारतीय अनुवंशशास्त्रज्ञ डॉक्टर स्वामिनाथन यांना हरित क्रांतीचा पिता म्हणून ओळखले गेले. तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, ही होती डॉक्टर एम एस स्वामिनाथन यांची जीवनगाथा. मला खात्री आहे की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. तेव्हा तुमचे फीडबॅक किंवा अगदी सजेशनसुद्धा तुम्ही आमच्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight या क्रमांकावर पाठवू शकता. याचबरोबर तुम्ही आमचं दिनविशेष आणि VyaktiVishesh हे सत्र Spotify music app, Anchor F M, Radio Public आणि गुगल पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. विद्यार्थी मित्रांनो, याचबरोबर तुम्ही आमचं radio M P S C Guru आणि स्पेक्ट्रम अकॅडमी हे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे पेजेससुद्धा लाईक, फॉलो आणि शेअर करू शकता. चला तर मग मित्रांनो, वेळ आली आहे आता रजा घेण्याची. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या VyaktiVishesh या सत्रात अशाच काही इंटरेस्टिंग व्यक्तींची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.